तर राज्यातल्या लाडक्या बहिणींवर अपात्रतेची टांगती तलवार, 52 लाख महिला अपात्र झाल्याची माहिती समोर येत आहे. लाडक्या बहिणींवर कडक कारवाई होणार, 1500 रुपये कायमचे बंद होणार. काय सविस्तर माहिती आहे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तुम्ही पात्र आहात का लाडक्या ताईंनो? तुमचा डेटा आता आयकर विभागाकडे जाणार आहे, त्यानंतर तुमची कसून चौकशी होणार आणि ज्या महिलांचं कुटुंबातील सदस्यांचं उत्पन्न जर जास्त असेल तर अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेतून कायमचं अपात्र करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी ही एक धक्कादायक बातमी समोर येत आहे की लाडक्या बहिणींवर कडक कारवाई होणार आणि ज्या महिला अपात्र होतील त्या महिलांचा आता कायमचा लाभ बंद होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला